पुणे जिल्ह्यामध्ये वैष्णवी यांच्या संदर्भामध्ये अतिशय दुःखद घटना घडलेली आहे आणि गेले 5 दिवस सातत्याने या संदर्भामध्ये माहिती समोर येते. हुंड्यावरून त्याचबरोबर अनेक वेगवेगळी कारणं शोधून प्रेमविवाह अडलेल्या कुटुंबामध्ये सुद्धा हगवणे दाम्पत्याला त्यांच्या विशेषतः मुलाच्या आई वडिलांनी, नंदांनी जो छळ केलेला आहे तसा अमानुष छळ त्यांचा झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही चौकशी पोलिसांकडून लोकल लेवलला आधीच केलेली होती, अटक झालेली आहे, परंतु मुलगा आणखीन त्याचे वडील जे आहेत ते अजूनही त्यांच्यावरती बाकी कलमं काही लावण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे. आज छोटं बाळ जे आहे ते माहेरच्या लोकांच्या ताब्यात मिळालेलं आहे, परंतु जितक्या प्रकारनी तिला कौटुंबिक छळाला सामोरं जावं लागलं हे जर का पाहिलं तर इतके दिवस कौटुंबिक छळ होत असून सुद्धा तिचा आवाज समाजापर्यंत पोचू शकला नाही, ही सगळ्यात मोठी दुःखद घटना वाटते. आज महिला धोरणाचं श्रेय सर्वजण घेत असतात, परंतु आमच्या संस्थेसारख्या किंवा आम्ही शिवसेनेचे आमदार म्हणून जे काम करतो त्याच्यात आम्हाला सुद्धा संपर्क त्यांच्या बाजूने झाला असता तर एखाद्यास वैष्णवी वाचली असती, परंतु कौटुंबिक प्रतिष्ठा, समाजाचा दबाव, यांची दमदाटी याला बळी पडल्यामुळे वैष्णवीचा अत्यंत दुःखद आणि अन्यायकारक पद्धतीने ती मृत्यूला सामोरी गेलेली आहे. शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी या प्रश्नी ठाम अशी भूमिका देऊन ग्वाही दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये वैष्णवीला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून सरकार आणि शिवसेना या कसपटे कुटुंबाच्या सोबत म्हणजे माहेरच्या लोकांच्या सोबत आम्ही आहोत. चांगले सरकारी वकील मिळावेत, त्याचबरोबर परिस्थितीजन्य पुरावा भरपूर आहे या केसमध्ये, तो पुरावा सुद्धा समोर येण्याच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी प्रयत्न करावेत या दृष्टीने आम्ही पावलं टाकलेली आहेत. श्री चौबे हे पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे आणि त्या तपशीलवार चर्चेच्यामध्ये त्यांनी आता जी भारतीय न्याय संहिता म्हणजे BNS 2023 नुसार 80/2, त्याच्यानंतर 108 म्हणजे आत्महत्येला प्रवृत्त करणं, 115/2, 352, 351/2, 3/5 अशी कलमं त्यांनी लावलेली आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते. परंतु ज्या प्रकारनी यातले काही आरोपी फरार आहेत ते जर का पाहिलं तर एखादा उच्चपदस्थ एखादा व्यक्ती किंवा नातेवाईक यांना संरक्षण देणार आहे किंवा काय अशी मनामध्ये शंका येते, कारण पोलिसांची दोन दोन पथकं जाऊन सुद्धा आरोपी पकडले जात नाहीयेत. ही खूप एक ज्याला आपण म्हणू चिंताजनक स्थिती आहे. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये वेगाने नागरीकरण झालेलं आहे आणि त्या नागरीकरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काही अधिकाऱ्यांची सगळी ऑफिसेस तिकडे आहेत. अशा वेळेला हे सर्व श्रीमंत कुटुंब आहे मुळशीमधलं जे आहे ते, त्याला नात्यागोत्याचा आधार घेऊन सुद्धा मुलींचं कडे निष्काळजीपणे निर्दयीपणे बघण्याची प्रवृत्ती वाढते का काय असं थोडं वाटायला लागलेलं आहे. कारण ज्या प्रकारनी समाजामध्ये ही केस दाबत असताना जी गुर्मी आणि अरेरावी या कुटुंबांनी दाखवलेली आहे, कसपटे कुटुंबाला दाखवत असताना नंतर तिला जी मारहाण होत होती त्या मारहाणीच्या संदर्भातले सुद्धा वळ तिच्या अंगावरती उठलेले आहेत. ते PM मध्ये स्पष्ट झालं असेल की काय स्वरूपाच्या खुणा आहेत आणि त्यामधून PM रिपोर्टच्या आधारे सुद्धा ही पुढे केस अजून मजबूत तऱ्हेने समोर उभी राहील असं मला वाटतं. आज 4 वाजता बावधन पोलीस स्टेशनला शिवसेना महिला आघाडी आमची जी आहे कांताताई पांढरे, मनीषा परांडे, सारिका पवार या आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली तिथे त्या भेटणार आहेत, शिष्टमंडळ भेटणार आहे आणि कोणी हा सूत्रधार असेल या घटनेच्या पाठीमागे त्याला ताबडतोब कडक कारवाई करून त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि ह्या कुटुंब जे आहे त्यांना कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे, वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या कौटुंबिक छळाच्या ज्या केसेस आहेत त्या कौटुंबिक छळामध्ये समुपदेशन आणि भरोसा सेल कार्यक्षमपणे राबवण्याच्यासाठी एखादी मोहीम हाती घेतली गेली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आहे. इथे मी नमूद करू इच्छिते की नुकतंच काही दिवसापूर्वी दीपक मानकर या सुद्धा पुणे शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षाच्या विरोधात पैशांच्यासाठी अफरातफरी केली, हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर त्यांचे अन्य जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी तिथे परदेशातल्या मुलींना राहायला व्यवस्था करतो असं सांगून त्यांच्या अनैतिक व्यवहारासाठी, व्यापारासाठी त्यांचा उपयोग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा 5-6 कोटीचं ट्रान्झॅक्शन झाल्याच्या सर्व मुद्दे समोर आलेले आहेत. मला असं वाटतं की एखादी व्यक्ती ते राजकीय आहेत म्हणून अत्याचार करतात असं नाहीये, ती सामाजिकरित्या सगळीकडेच लोक प्रत्येक पक्षामध्ये थोडेफार कमी जास्त फरकाने लोक असे सापडत असतात, परंतु गुन्हा दाखल व्हायला मानकरच्या केसमध्ये 2-2 वर्ष लागतात हे चिंतेची बाब आहे. तसंच या घटनेच्या मध्ये 6 महिने वर्षभर या मुळशीमधल्या केसमध्ये 6 महिने वर्षभर छळ चालू आहे, परंतु छळाची दखल घेतली जात नाहीये. याच्यात पोलिसांच्या पेक्षा सुद्धा मी असं म्हणेन की सामाजिक प्रतिष्ठेचा दबाव ज्या मुलींवरती असतो त्याच्यामध्ये मग मात्र राजकीय प्रतिष्ठाचा उपयोग लोक करतात की आमचे हात वरपर्यंत पोचलेले आहेत, हे मात्र आपल्याला स्पष्ट अनेक वेळेला दिसतंय. या पार्श्वभूमीवरती कोयता गँग फक्त रस्त्यावरच असं नाहीये, कुटुंबातल्या गोरगरीब सामान्य सुनांच्या समोर सुद्धा ही कोयता गँग उभी आहे का काय अशी शंका वाटते. उपसभापती या नात्याने माझी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री या नात्याने हीच विनंती राहील की दोषसिद्धीचं प्रमाण हे वाढलं पाहिजे, कारण कन्व्हिक्शन रेट 10% आहे कौटुंबिक गुन्ह्यामध्ये, त्याच्यापेक्षाही कमी असेल. त्यामुळे बलात्कार, पॉक्सोचे गुन्हे अनेक काळ प्रलंबित राहत आहेत. आणि विशेष म्हणजे अशा नवीन पोलीस स्टेशन आपण करतोय, निधी वापरतोय. बावधन पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाला मी स्वतः गेले होते, परंतु त्या ठिकाणी न्याय मिळत असताना जेवढं महिलांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी समाजाचा सहभाग पाहिजे, त्या दृष्टिकोनातून महिला दक्षता समित्या ज्या आहेत पोलिसांच्या, त्याची पुनर्रचना करून त्याच्यात केवळ राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठित महिला न नेमता सामाजिक महिला आणि सामान्य महिला कार्यकर्त्यांचा सहभाग जर का ठेवला तर या दक्षता समित्याही सक्रिय होतील. दक्षता समित्या ज्या तक्रारी करतात त्याच्यावरती दर 15 दिवसांनी मिनिट्स घेऊन त्यावर काय कार्यवाही झाली हे स्वतः पोलीस महासंचालकांनी सगळीकडे DCPना सूचना ग्रामीण आणि शहरी भागामध्ये DYSPना दिल्या पाहिजेत, जेणेकरून स्त्रिया ज्या तक्रारी मांडतायत त्या तक्रारीची दखल घेतली जाईल. त्यामुळे फक्त लाडक्या बहिणी म्हणून महिन्याला 1,500 रुपये द्यायचे एवढीच आमची जबाबदारी नाही, तर सर्व लाडक्या बहिणींच्या पाठीमागे मी भाऊ म्हणून उभा आहे आणि तुमच्याकडे काही कौटुंबिक तक्रारी तुमच्या असल्या तर तुम्ही आम्हालाही संपर्क साधू शकता, असं एकनाथजी शिंदे यांनी मला ग्वाही द्यायला सांगितलेलं आहे.
या प्रकरणामध्ये
ताई, हगवणे कुटुंबातल्या मोठ्या सुनेनी सुद्धा रोखता आला असता का? तुम्ही महिला आयोगाला याबाबत काही विचारणा करणार आहात?
ताई, मुळात या सगळ्या गोष्टींवरनं महिला आयोगांवरच प्रश्न उपस्थित केला जात आहे की 6 महिने तक्रार करूनही महिला आयोगाकडनं कुठलीही दखल घेतली जात नाहीये.
प्रश्नचिन्ह उपस्थित.
मग महिला आयोग नेमकं करतंय काय, हा देखील त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जात आहे.
मला एक असं वाटतं की राज्य महिला आयोगाकडे जाणं आणि त्याच्यात त्यांनी दखल घेणं हे आवश्यकच असतं, परंतु राज्य महिला आयोगाकडे सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे कोर्टासारख्याच खूप मोठ्या तक्रारी प्रलंबित आहेत. त्यामुळे त्यांच्या सदस्य जे आहेत त्या लवकर नेमल्या जाव्या, त्याचबरोबर प्रत्येक सदस्याला जबाबदारीचं वाटप केलं पाहिजे आणि तसंच काही जिल्ह्यांची जबाबदारी एक एक दोन दोन सदस्यांवर ठेवली गेली पाहिजे. आज आपण जेवढं केंद्रीकरण करू कुठल्याही संस्थेमध्ये तेवढं त्याचं कामाचं जे जबाबदारी आहे ती पूर्ण होत नाही, ही पण वस्तुस्थिती आहे.
त्यामुळे या केसमध्ये दिरंगाई का झाली याची माहिती तुम्ही उपसभापती या नात्याने मागवणार आहात का? कारण त्याचा रिझल्ट जो आहे पुढचा तो अतिशय भयंकर आहे आणि त्रासदायक आहे असं आपण म्हणू शकतो.
मी इथे तुमच्यासमोर सांगू शकते की औपचारिकरित्या लेखी दिली नाही तरी सुद्धा महिला आयोगाकडे फार केसेस प्रलंबित आहेत आणि याच्यात सरकारने लक्ष घालायला पाहिजे, हे मी एक महिन्यापूर्वीच आदिती तटकरे यांना स्वतः सांगितलेलं आहे, आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की त्यांच्याकडच्या पदं रिक्त असतील तर ती भरण्यासाठी तुम्ही आढावा घ्या. किंबहुना महिला आर्थिक विकास मंडळ आणि महिला आयोग हे जरी दोन्ही स्वतंत्र असले तरी सुद्धा शेवटी ते महिला बाल विकास विभागाचे भाग आहेत आणि त्याच्यामुळे आदिती तटकरे यांनी त्याचा आढावा घ्यावा आणि त्याच्यामध्ये लवकर कशा पद्धतीने निपटारा केला जाईल हे पाहिलं जावं असं मी ऑलरेडी सुचवलेलं आहे.
ताई, नाही, एक एक मिनिट ताई, पण आपण
नियुक्ती असतात महिला आयोगावरच्या.
ताई, या कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी होती.
पाहिलं तर हे काय पहिलं प्रकरण नाहीये. महिला आयोगाकडे गेलेलं हे पहिलं प्रकरण नाहीये. याआधी पण 2-3 प्रकरणं अशीच प्रलंबित राहिली, त्याचा देखील मोठ्या प्रमाणात माध्यमांसमोर आल्यानंतर गवगवाट झाला. मात्र महिला आयोगाकडे पुन्हा एकदा बोट दाखवलं जात आहे. का महिला आयोग इतकं सक्षम नाहीये? एकीकडे आपण महिला लाडकी बहीण म्हणून महिलांचा आदर करतो किंवा त्यांना सन्मानपूर्वक वागणूक देण्याच्या जबाबदारी सरकार स्वीकारत असताना महिलांवरती अत्याचार होतोय महिला आयोगाकडे तक्रार करून देखील.
नाही, याच्यात मला साधं एक गोष्ट वाटते की राज्य महिला आयोग जो आहे तो काही MAHARASHTRAतल्या सगळ्या पोलिसांना, सगळ्या महिला बालविकासच्या वन स्टॉप क्रायसिस सेंटरना पर्याय म्हणजे महिला आयोग हा होऊ शकत नाही. राज्य महिला आयोग ही अनेक यंत्रणांच्यापैकी एक यंत्रणा आहे. राष्ट्रीय महिला आयोगात सुद्धा अध्यक्ष MAHARASHTRAचे आहेत, विजया रहाटकर आहेत. माझी तर त्यांना विनंती राहील की त्यांनी राज्य महिला आयोगाच्या ज्या त्रुटी आहेत किंवा ज्या कामाच्या मध्ये काही अडचणी येत असतील त्यांना, त्याचा त्यांनी आढावा घ्यावा राष्ट्रीय महिला आयोग म्हणून, त्याला पूर्णपणे राज्य सरकारने सहकार्य द्यावं. आणि राष्ट्रीय महिला आयोगाकडच्या अडचणींच्या संदर्भामध्ये काही राज्य महिला आयोगाला म्हणायचं असेल तर त्यांनी सुद्धा माझ्याकडे उपसभापती म्हणून किंवा आमच्या सभापतींच्याकडे जर का अध्यक्षांकडे ज्या त्यांनी काही सूचना करतील तर त्याचा पाठपुरावा आम्ही नक्की मुख्यमंत्र्यांच्याकडे करू. परंतु माननीय रुपालीताई चाकणकरांना आज डायरेक्टली देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यांच्या त्या व्यासपीठावर असतात, त्याच्यामुळे असं नाहीये की त्यांना कोणी भेटत नाहीये. पण तरी राज्य महिला आयोगाच्या कामामध्ये वेग अजून यावा या दृष्टिकोनातून मी पण स्वतः निश्चितपणाने लक्ष घालेन.
ताई, पोलिसाच्या भूमिकेवरती पण संशय केला जातोय, कारण याच्यामध्ये राजकीय पार्श्वभूमी आहे त्या कुटुंबाची.
यामध्ये वकील नाही आहे. यामध्ये
यासोबतच आजचीच घटना आहे की त्या बाळाला ते देत नव्हते, ज्यांच्याकडे ते बाळ होतं त्यांनी बंदुकीचा धाक दाखवला असं कुटुंब स्वतः आज म्हणतंय.
अजित पवारांच्या पक्षाचा तो प्रमुख नेता होता, त्यामुळे कुठेतरी.
म्हणजे पोलीस आता तरी काय करतात?
काही याला जोडून प्रश्न, त्याला जोडून प्रश्न असा आहे की महिला आयोगाशी संबंधित आम्ही पत्रकार महिला काम करत असताना तिथे कायदा सल्ला देणारी व्यक्तीच नाही.
आणि अज्ञात व्यक्तीने आणून सोडलं ते.
म्हणजे एक माणूस बाहेरून सल्ला देणारी, यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे राजकीय दबाव त्याच्यामुळे अंतर्गत समिती असल्यामुळे आणि कायदे सल्लागार पूर्तता नसल्यामुळे ते जास्त मोठ्या प्रमाणात होत आहे.
नाही, पण मुळामध्ये असं आहे, राज्य महिला आयोगाची कायदा जो केला त्या कमिटीची मी निमंत्रक होते.
वकील नाहीये.
त्यामुळे कायदा करत असताना आमच्यामध्ये अहिल्या रांगणेकर, मृणाल गोरे, तारा रेड्डी, जयवंतीबेन मेहता, सुधा चुरी सर्व पक्षीय महिला होत्या आणि त्यांनी मिळून आम्ही तो कायदा असा केला की त्याच्यात 7 सदस्य असावेत, त्याच्यामध्ये पोलीस महानिरीक्षक IG लेवलचे असावेत, त्यामध्ये प्रत्येक सेक्टरमधली एक एक महिला असावी, मराठवाडा, विदर्भ, याचं काय कारण आहे, SC ST पैकी महिला असाव्या. सदस्याशिवाय आयोग आपण इतका तत्परतेने आयोगाच्या अध्यक्ष नेमल्या स्वागतार्ह आहे, पण सदस्य सरकारने लवकर नेमले तर ते कामाला गती मिळू शकते असं मला वाटतं. दुसरी जी जी पदं रिक्त आहेत वकिलांची किंवा इतर, तर त्याच्या संदर्भामध्ये महिला बाल विकास विभागाने दखल घ्यावी हे मी ऑलरेडी बोललेली आहे.
ताई,
ताई, या राजकीय
अनौपचारिक गप्पात बोलले असेल पण बोललेली आहे.
पोलिसांची भूमिका.
नियुक्त्या असतात, राजकीय नियुक्त असतात, त्याच्यामुळे गोंधळ होतो का?
ताई,
कारण राजकीय समतोल राखायला त्या नियुक्त्या उशीर होते आणि त्याच्यामुळे हा गोंधळ होतो का?
तुमचं झालं की तुम्ही पण विचारा, म्हणजे एकदमच घेते.
नाही, त्यात माझ्या ते ह्याच्यावर विचारतात मग पोलिसांची भूमिका, कारण पुण्याचा क्राईम रेट तुम्ही बघा सातत्याने वाढतोय. मग तो कौटुंबिक असू दे किंवा मग सामाजिक पद्धतीने ते क्राईम असू दे, मोठ्या प्रमाणात वाढतो.
हिट अँड रन केस मधला असो, पुण्यातल्या प्रत्येक गुन्ह्याला कुठेतरी एक राजकीय
पोलीस काय करतात
हा,
पार्श्वभूमीच पाहायला मिळाली. मग ती हिट अँड रन केस असो किंवा आताच हे लैंगिक अत्याचाराचं प्रकरण असो किंवा हुंडाबळीचं.
हे पहा, तुम्हाला
आणि त्याला जोडून
किंवा कोयता गँग असेल,
पोलीस
ताई, त्याला जोडून माझा एक असा विषय आहे की या सगळ्या विषयावर राजकारण होताना दिसतंय.
एक होते ना.
म्हणजे आता सुषमा अंधारे यांनी ट्विट केलं, रुपाली चाकणकरांची जबाबदारी वगैरे सगळं ते चालू आहे. तर
काय झालंय, काही लोकांना हुंडाबळी दिसतोय, काही लोकांना उलट नाट्यकला केंद्रांमधल्या मुलींचं व्यापार होतो तो मात्र दिसत नाही. अशा पद्धतीने राजकारणच होते. तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते जे आहे ते. मुळात आयुष्यात त्यातल्या काही लोकांनी एका तरी हुंडाबळीच्या महिलेला मदत केली असेल तर कळेल. त्याच्याऐवजी आज ज्यांनी आयुष्य सगळं या कामाला समर्पित केलं त्यांच्याच वरती चिखलफेक चाललेली आहे जी आहे ते. व एक असं मला वाटतं की एक आपल्याला बोट जेव्हा दिसतं अत्याचाराचं, त्याच्या मागे उरलेली चार बोटं असतात. त्याच्यामध्ये समाज आहे, समाजामधल्या अपप्रवृत्ती आहेत, मग त्या जातीवरून, श्रीमंती गरिबीवरून केलेल्या असतील, अंधश्रद्धा आहेत. आणि चौथं, आज तो छोटा मुलगा जो दाखवला गेला सातत्याने, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की चाइल्ड राईट्सच्या नुसार असं छोट्या मुलांचं प्रक्षेपण आपल्याला करता येत नाही. मग आपण हे सगळं करतो. पॉक्सोमध्ये सुद्धा आम्ही खूप वेळेला सांगतो की मुलींचे शॉट दाखवू नका, मुलींचे शॉट दाखवले तरी ब्लर असे केलेले असतात की साधारण चेहरा ओळखू येईल. या समाजाच्या मध्ये पोलीस एक दिसत आहेत आपल्याला, परंतु जमिनींची गुंठेवारी, गुंठे सम्राट तयार झालेले आहेत, बेकायदेशीर शस्त्रांचा विषय आहे. आणि पुणं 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 म्हणताय तुम्ही, पण हे पुण्यातले लोकल किती लोक आहेत आणि बाहेरून आलेले स्थलांतरित किती पैशाच्या जोरावरती पुण्याचा दुरुपयोग करतायत, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आणि तिसरं, राजकीय प्रतिष्ठेसाठी तर सुनांना अशा पद्धतीने त्यांची हे करणं म्हणजे खून करणं, याच्यात सोडवणारा हातखंडा असणारे खूप वकील आहेत पुण्यामध्ये. आणि ते प्रत्येक वेळेला समाजामधल्या अपप्रवृत्ती आहेत, मग त्या जातीवरून, श्रीमंती गरिबीवरून केलेल्या असतील, अंधश्रद्धा आहेत. आणि चौथं, आज तो छोटा मुलगा जो दाखवला गेला सातत्याने, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की चाइल्ड राईट्सच्या नुसार असं छोट्या मुलांचं प्रक्षेपण आपल्याला करता येत नाही. मग आपण हे सगळं करतो. पॉक्सोमध्ये सुद्धा आम्ही खूप वेळेला सांगतो की मुलींचे शॉट दाखवू नका, मुलींचे शॉट दाखवले तरी ब्लर असे केलेले असतात की साधारण चेहरा ओळखू येईल. या समाजाच्या मध्ये पोलीस एक दिसत आहेत आपल्याला, परंतु जमिनींची गुंठेवारी, गुंठे सम्राट तयार झालेले आहेत, बेकायदेशीर शस्त्रांचा विषय आहे. आणि पुणं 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 म्हणताय तुम्ही, पण हे पुण्यातले लोकल किती लोक आहेत आणि बाहेरून आलेले स्थलांतरित किती पैशाच्या जोरावरती पुण्याचा दुरुपयोग करतायत, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आणि तिसरं, राजकीय प्रतिष्ठेसाठी तर सुनांना अशा पद्धतीने त्यांची हे करणं म्हणजे खून करणं याच्यात सोडवणारा हातखंडा असणारे खूप वकील आहेत पुण्यामध्ये. आणि ते प्रत्येक वेळेला मग अशा, आता माझ्याबद्दल नाही करत पण अदरवाईज महिला कार्यकर्त्यांचं चारित्र्यहनन सुरू करायचं आणि सगळीकडे परिस्थितीजन्य पुरावामध्ये तुम्हाला सांगायला हरकत नाही. नंतर आम्ही ती उच्च न्यायालयात केस जिंकलो. जळगाव वासना कांडाची केस जेव्हा पुण्यात चालली त्यावेळेला एका जिन्यावरून ती मुलगी गेली होती, तर ती केस चालेपर्यंत तो जिना बदलून टाकण्यात आला, तिला गोंधळून टाकण्यात आलं, 10 पायऱ्या होता का 12 कायदा होता, आणि तिलाच साक्षीदार म्हणून खोटं ठरवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे समाज सगळा एकत्रित संघटितपणे चिरडायला अक्षरशः मागे निघालाय महिलांना. आणि आपण, मला असं वाटतं की महिला आयोग किंवा महिला माविम याच्यावरचे जे लोक आहेत ते शेवटी सामाजिक राजकारणातले असले तरी सामाजिक काम करतायत म्हणूनच काहीतरी निकष लावून त्यांना नेमलेलं आहे. अशा वेळेला मग तसं मंत्रिमंडळाबद्दलही बोलता येईल की हे सगळे राजकीय लोक आहेत म्हणून असं होतं. आणि मला तर मी भले भले लोक पाहिलेत की ते कधीपर्यंत सामाजिक असतात आणि कधी राजकीय होतील याचा नेम नसतो. त्यामुळे मग सामाजिक किंवा आम्ही न्यायसंस्थेत आहोत म्हणून एका रात्रीत राजकारण करण्यापेक्षा हे निदान राजकारणातले लोक आहेत, पण त्यांच्यावर गुन्हेगारी असतील काही केसेस किंवा ज्यांनी हुंडाबळी किंवा अशा बाबतीमध्ये चुकीची भूमिका घेतली असेल त्यांची नियुक्ती होता कामा नये. हा अगदी तुमचा मुद्दा योग्य आहे या संदर्भामध्ये. आणि गुन्हेगारीला कारण काय आहे याच्यात मला एक जरूर असं वाटतं की अगदी महत्त्वाचं म्हणजे पैशाचा लोभ आणि आपले दोषसिद्धीचं प्रमाण कमी असणं. आपल्याला काही कोणी करणार नाही, आपण सुटून जाऊ याच्यामध्ये. आणि माझा बघा अमक्या नेत्याबरोबर फोटो आहे हे दाखवलं गेलं की अधिकारी सुद्धा थोडेसे दबतात. दुसरं, अधिकारी सगळे धुतल्या तांदळासारखे आहेत असं अजिबात नाहीये. आम्ही अनेक अधिकाऱ्यांचं बघतो की एक अधिकारी पत्नी स्वतः त्याची पोलीस अधिकारी आहे, त्याचा गैरवापर करणारे महाभाग आहेत ज्याला आपण म्हणू ते. काही अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपये पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुक्यात जमिनीच्या सातबाराच्या संदर्भात मिळालेले आहेत. काही ठिकाणी डॉक्टर सापडलेले आहेत, काही ठिकाणी सरकारी वकील सापडलेले आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं ही एक सामाजिकदृष्ट्या अपप्रवृत्ती आहे. गरिबांवरती, गरिबांची घरं लाटून जेलमध्ये जाऊन नंतर स्वतःचा उदो करणारे पण लोक बरेच आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की ही एक अपप्रवृत्ती आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघंही जण या संदर्भात जेवढी ठाम भूमिका घेतील तेवढं मी सांगेल की लोकांचा विश्वास तुमच्यावर वाढेल. आणि मला सांगायला हरकत वाटत नाही अजिबात, मंजुळा शेट्टेच्या प्रकरणामध्ये जेलमध्ये जे काही चाललं होतं, तुरुंगातल्या महिलांनी मला निनावी पत्र लिहिलं आणि त्यावेळेला मी देवेंद्रजींना सगळं ते पत्र हातात वाचायला दिलं होतं आणि पुढे ती केस सगळी उभी राहिलेली आहे. जळगाव वासनाकांडामध्ये सुद्धा जळगावच्या एका मुलीने SSCला बसलेल्या तिला पेपर दाखवला आणि तिला मग एक्सप्लॉइट केलं, तर तिने त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं आणि ती केस उभी राहिलेली आहे. त्याच्यामुळे या घटनेमध्ये सुद्धा मला असं वाटतं की वैष्णवीचं एक पत्र जरी आलं असतं तरी तिचा जीव वाचला असता, पण ते सुद्धा घडू शकत नाहीये. ते कसं घडवता येईल हे आपण राजकारणाचा सगळा वाद सोडून पलीकडे केलं पाहिजे असं माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे.
काही धुळ्याचा गेस्ट हाऊसवर जवळपास अर्जुन खोतकर जे आहेत त्यांच्या पीएकडे कोट्यवधी रुपयांची रक्कम सापडलेली आहे आणि ही समिती जी आहे अंदाज समिती, विधिमंडळाची समिती एक पाहणीसाठी गेली होती आणि त्या आमदारांना देण्यासाठी तिथल्या अधिकाऱ्यांनी जवळपास 5.5 कोटी रुपये जमवले होते अशा प्रकारचा आरोप होतो. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं ते संपूर्ण प्रकरण बाहेर काढलं आणि गोटे जवळपास 5 तास बाहेर होते आणि त्यानंतर आता अधिकाऱ्यांनी सांगितले की कोट्यवधी रुपयाची रक्कम ही मिळालेली आहे. अर्जुन खोतकर सारख्या पक्षाचे.
नाही, आता हा सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा आहे असं मी समजू का तुमचा प्रश्न हा? त्याची चौकशी व्हायला पाहिजे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आहेत. अंदाज समित्यांचं नुकतंच या संदर्भात सगळं उद्घाटन झालेलं होतं. या प्रकरणातली काय वस्तुस्थिती आहे हे मला असं वाटतं की गृह विभाग आणि तिथले पोलीस ही वस्तुस्थिती काय आहे ते बघून त्याच्यावरती लवकरच त्यांनी स्टेटमेंट करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आता यांना काय सापडलं आणि त्यांना काय सापडलं त्यातलेही सगळे लोक एकदम चारित्र्य संपन्न आहेत असं म्हणण्यासारखी काही स्थिती नाही आहे. त्यामुळे जे काही झालेलं आहे त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती यावी, वाटलं तर न्यायालयीन चौकशीसुद्धा करायची असेल तरीसुद्धा ते योग्य होईल, कारण हे एका लोकप्रतिनिधींच्या बद्दलची माहिती आलेली आहे. मी अजून खोतकरांचं काही स्टेटमेंट वाचलेलं नाही आहे, परंतु जी काय वस्तुस्थिती आहे ती जिल्हाधिकारी, तिथले पालकमंत्री, तिथले पोलीस अधीक्षक यांनी व्यक्त केली तर ते जास्त त्याच्यात चांगलं होईल. 3 ते 4 तास ही बातमी वाहिन्यांवर दाखवली जात होती, परंतु तिथल्या पोलीस अधीक्षकांनी दखल घेतली नाही. ही मला उपसभापती म्हणून फार गंभीर गोष्ट वाटते. एखाद्या गोष्ट घडल्यावरती निदान 2 तासाच्या आत त्याची दखल घेतली गेली पाहिजे प्रशासनाकडून, स्थानिक प्रशासनाकडून, ही आमची अपेक्षा आहे.
चालेल.